हाय, नमस्कार. चला, आज काय बेत केलाय? आज जेवायला मी एकटीच होती, पण आपा आलं, त्यांचं भिजायचं झालं. ते होता टम फुगल्यात पुऱ्या होता मस्त अशा मऊसूत छान टोपलं भरून पुऱ्या केल्या. इकडे छान असा पिवळा बटाटा केला. ही मेथीची भाजी आहे. आणि आता चाललंय 12:30 वाजले ते नाही, 12:45, 5च मिनटं टाईम आहे या 1 वाजायला. आणि आता चाललंय जेवण. सगळं काम आधी आवरलं आणि मग नंतर न पुऱ्या केल्या. शुभ्रा बघा कशी खाती. शुभ्रा, आवडतात का पुऱ्या?
या सगळ्यांना म्हणा, पुऱ्या खाया या.
पुऱ्या खायला या. आप्पा पण आलं, म्हणलं बरं झालं गरमागरम जेवायला. ती काय करते, अशी फुगली ना ते चिमटावती अशी. का ग चिमटावती? हम्म. आईंची चालली आतमध्ये खिचडी करायची. मला तर लय भुका लागल्यात, जेवायचे पण म्हणलं अगोदर व्हिडिओ काढा. आईंचे चालले शेंगदाणं भाजायचं होय. मोठे मोठे शेंगदाणं भाजून टरपल काढून वाटणार आणि मग नंतर ना, अरे वा वा वा, किती प्रेम उतू चाललंय आप्पांवर. हो का, बघा, तुम्हीच बघा.
वाढा, वाढती आणि ठेवा.
<laughs> आपण इतका जीव कुणाला लावत नाही. ती शुभ्रा, तू कुणाची ग?
बस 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 बस.
कुणाची तू? आप्पाची का आजीची? आजीच्या आपाची या म्हणते, आजीच्या आपाची. आमचं कोणाचं नाव नाही. बास की सगळं आपाला देते काय?
बस. बस बस.
बास, लय झालं, आपाला पोट भरलं. वाढू दिस म्हणती, किती वाढलं तरी वाढू दिस म्हणती. तो का वाढती? तर असं दे, घेतो जेवण. काय करती शुभ्रा? काय करती तू? कशी बसून खेळती ही तर, म्हणून तर पाणी मारून घेतले हो का शिपडून, ती खेळती म्हणून. काय करती? खेळती तू? मातीत खेळायला चालले, मातीत ना खेळती. तर इथं सावलीला आम्ही चटई ही टाकून बसतो, पिशवी, ते आपलं खेळती. कसला पक्षी आला ते तुळशीच्या ह्याच्यापाशी. इथं लावल्यात गुलाब. चला, पोट भरून आमचं जेवण झालं. खूप भुका लागल्या होत्या म्हणून व्हिडिओ थांबवला थोडा काढून. काय हो का आजी, बघ काय करती. आणि आई आमच्या करतात मस्त अशी. तेल नाही ना ओतलं? तेल काय होतं, खरकट होतं करंजा काल तळलेलं, त्याच्यामुळे आईने केली तुपातली खिचडी. आहे का, एक नंबर लागते.
काय झालं?
बस. काय म्हणते पोरगी?
मामा जावय जा.
जुकू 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 आगी न गाडी.
आता 1:30 वाजता रेल्वे तिला रेल्वेत बसू.
जुकू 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 आगी आगी न गाडी, मम्माच्या गावाला जाऊया म्हणती ना तू? तिनेच तर म्हणती जुकू जुकू मामाच्या गावाला, गावाला पण नाही, मामा जाऊया.
बघून घ्या, बघून घ्या, नकरा बघून घ्या शुभ्राचा. मामा जाऊया. आजीची खिचडी भाजती. खिचडी खायची थोडी, शुभ्रा खाती, मी खाती. शुभ्राला तिखट लागते म्हणून आईनी ही बारीक का केलं ना मिरच्या, चवदार लागतात असे टाकल्या तरी. तिखट मिरच्या येतं हिथल्या झाडाच्या येतं आपल्या. का बसली मामा इकडे बघ. हो, झुकू झुकू आगी न गाडी. बाय बाय कर सगळ्यांना, चल. उम्मा दी एक उम्मा. उम्मा म्हणजे फ्लँकिस उम्मा. हा, बाय बाय, बाय बाय. हा, बाय बाय. चला आता शुभ्रापासून आली, तिथं ऊन पण लागतंय, काय कळना तुम्हाला. मिरच्या झाडं वगैरे छान असं सकाळी पाणी मारून झाडून घेतलं होतं, उशीर झालता म्हणून. आली का? आली तर का आली? आली का तू? आली. सुधावरच असते आणि लगेचच. हो का, ही झाड आहेत ना मिरच्याची, ह्या मिरच्याच्या झाडाच्या चार झाड आहेत. आम्ही खाऊन खाऊन शेजाऱ्यांना देऊन देऊन हो का, एवढ्या अशा वाळाय घातल्यात. तुम्ही म्हणता खालीच, पण ही पुसून घेतले व्यवस्थित. आणि ही डिशमध्ये आपली काल वाळाय घातलेली कोथिंबीर एवढी झाली आहे मस्त अशी. आज पण ऊन द्यायचं एक तिला आणि मग नंतर ना वाटून डब्यात भरून ठेवायची. पावशेर होईल, पावशेर पण होती का नाही काय माहिती. हलकं आहे ना, वजन भरत नाही, पण झाली. अजून ह्या आणल्या होत्या 8 पेंड्या, अजून 8 आणल्या की झाल्यात. काय करती आ? तिकाट बघितलं का? काय आहे ही? काय आहे ग? तिच्या हाताला येते, हात वर करून करून काढते सगळीकडलं मिरच्या, कुठं काय कुठं काय. चप्पल कशाला आणली इकडं आजीची चप्पल? झाडं आपली बघा कशी आलेत मस्त हिरवीगार. भांडी आतमध्ये बेसिंगमध्ये घासायची मी, भांडी आहेत तशीच. आता खूप ऊन लागतंय, आता 4 वाजता डायरेक्ट घासायची. थोडीच आहे तर नाही एवढी. इथं झाडांपाशी भांडी घासते. ती झेंडूचं झाड आहे ना, त्याच्या आतमधल्या बाजूने, म्हणजे सगळ्या झाडांना पाणी भेटतं, हिरवंगार राहतात झाडं. इकडं कपडे धुती, कपडे धुती तिथं पण बघा आळो आले, आताच कपडे धुवून वाळाय घातल्यात. इकडं मिरच्याची झाडं इथं, आंबा मिरची, इकडं ऊस आलाय हो का, कसा आलाय ऊस, मोगरा. ऊस आईने लावलाय, मोगरा मी लावलाय. अशा आल्यात 2 झाडं. अजून इथं पण एक झाड येऊ शकतं, अशी 3 झाडं. इथंच गुलाबाची झाडं पाहिजेत, पण इथं काय होतं, पेरूची सावली येते. पेरूची सावली आली की मग सावली तेवढी छान झाडं येत नाहीत. तशी इथं बघा, तरी पण ह्या झाडाची किती मोठं झाड झालंय हो काही. ह्या झाडाची सावली तिथपर्यंत पडते आता सध्याला. खूप म्हणजे खूप असं पसरलंय सगळीकडं.
असू द्या, तुम्हाला दाखवलं आज घरासमोरचं वातावरण आपलं. तिथं पेरू, ऊस, मोगरा, परत तिथं मिरच्याची झाडं, तुळस आलेली, परत तिथं एक सावली गाडीला, ट्रॅक्टरला, अजून कपडे धुवायला ती सावली. गाडी पण आपली अख्खी सावलीत बसती इथं झाडाखाली मस्तपैकी. हा, ती आप्पाच्या गाडीला खेळती. हात चेंबल, हात हात चेंबल तुझा. झालं आता परत म्हणजे गुलाब हो का तुम्ही म्हणसान, परत यायला लागल्यात कळ्या, पण ह्याला मुंग्या का काय लागलाय, मावा तसला काय म्हणतात ती, कोंब सगळ्याला फुटायला लागला. ते एक गुलाब लावायचं राहिले आपलं. मग ती ह्या झेंडूचीच इतक्या दिवस झाले झेंडूला फुलंच आली नाही, तर फुलं येऊन नंतर ना तिथं लावायची ती उपटून, कारण की परत एकदाच फुले तर परत ना काही चांगले येत नाही, तर दुसरंच लावावं लागतं. तर बघा अजून ही तुम्हाला आयडिया कशी वाटली. नको मिरची मागती यार, कशाला मिरची? वाळाय टाकले ते. हा, दी आता वाळाय घालाय दी. हा हुशार आहे की बाळ. वाळाय वाळाय उन्हात, तिथं ऊन येते. खाली टाकलं की ही काय शुभ्रा उचलती, म्हणून त्या टिपाडावर टाकावं लागलं. तर असू द्या, बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ सांगा कमेंट करून. आज लय वेळ शांततेत व्हिडिओ काढला, हळूहळू हळू.